हॅलो मंत्री मोदी बोलतो ना जाधव साहेब हा बोलतो बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते मी पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण होती तिथं टाकल्या सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणून आठ दिवस

होईल होईल सारखं अरे ऐका ना जरा हमला इतका विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं अरे ऐका ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला येतो आम्ही बी कटर शिवसेनेक बाळासाहेबांचे समजलं का शिवसेने अरे बघते मी ते बघते गल्लीतलं भांडण आहे का कोणत्या गल्लीत अरे त्या पाकिस्तान जवळही अनुवस्त्रे मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेल लोक काय म्हणतील अरे काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मरून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण कर औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथे जा ना मग बंदूक लायसन तुमच्या पाहिजे आधी नाही का लायसन काढून आले मी तुम्ही सांगा ना ते रिक्त व्हायला द्या ना मग तुम्ही करा ना मग तुमच्या हातात सत्ता आहे ना होईल होईल हा तेच मग तू मला कसं म्हणणार का तुम्ही